हा, पाठीमागं, हा.
नमस्कार, मी उत्तम पवार, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संस्थापक अध्यक्ष. आज आमच्या संघटनेचा सहावा वर्धापन दिन आज अ, सोलापूर येथे रोपळे गावात होत आहे. तर या रोपळे गावातील वर्धापन दिनासाठी जमलेल्या आज पदाधिकाऱ्यांच्या समोर आपण अशा पद्धतीची भूमिका मांडणार आहोत की संघटनेची आजपर्यंतची जी काही कार्यपद्धती आहे, जी काही कामं झालीत, याच्या अनुषंगाने जी बैठक होणार आहे त्यात त्याचा आढावा घेतला जाईल आणि पुढील वर्षात कोणत्या पद्धतीनं अ, सर्वसामान्य जनतेच्या आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावर कशा पद्धतीनं काम करायचं आहे याचे मार्गदर्शनसुद्धा आज या अ, मेळाव्याच्या अनुषंगानं करण्यात येणार आहे आणि त्याचं नियोजन देखील आपण या बैठकीत होणार आहे. त्यासाठीचे ठराव वाचन आहे ते सुद्धा होणार आहे. जे ज्या अ, मागील वर्षात ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून जे काही प्रश्न मार्गी लावलेत त्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी अ, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच अ, सर्वसामान्य जनतेतील काही लोकांनी, समाजातील लोकांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा एक कृतज्ञता सुद्धा या सत्काराच्या माध्यमातून आपण व्यक्त करणार आहोत आणि त्या अनुषंगानं त्यांनाही आम आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचेसुद्धा आपण या ठिकाणी सत्कार घेणार आहोत.